तर हॅलो मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत हाळी बैल बाजारमध्ये, तालुका चाकूरकर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर, जिल्हा लातूर.
तर हाळी बैल बाजारमध्ये आलेलो आहोत मित्रांनो. इथं ह्या बाजारात एक नंबर क्वालिटीचे बैल येतात, लाल कंधार. बघून घ्या, घुमाक दिका मारत पण नाही, ते गरीब आहेत. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर दादा, आम्ही तुमच्या दावणीवर आलो. तुमचं नाव काय दादा?
रामेश्वर डोने.
रामेश्वर डोने. हे यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. यांच्या पैसे बैल जोडा एक नंबर. फिरवा, बघून घेऊया यांची किंमत वगैरे जाणून घेऊया. एक नंबर जोडा आहे बाजारात, हाळी बाजारात, हाळी बैल बाजार. बघा मित्रांनो कसली जोड आहे, आपण किंमत वगैरे ह्यांची जाणून घेऊया. घ्या माघारी. दाताला किती आहे ते?
6 दात आहेत.
सहा दात दोन्ही पण.
हो.
दाखवा की दात. बघा मित्रांनो, दात बघून घ्या. दाताला सहा सहा दात आहेत दोन्ही पण, एकसारखी जोड आहे. बघून घेता.
एकदम गरीब, शांत, नाथांनात मारणार काही नाही.
मारत नाहीत ना? कोण पण धरा, कोणी पण धरा, मारत नाही ते.
हा, दोन्ही पण मार.
बाया पण धरा, बाया माणसं पण धरा का?
बाया माणसाचं काही नाही, पण गडी माणसाला काय करते.
बारकी लेकरी पण धरतात. काय सांगाल यांची किंमत?
त्यांचे 2,10,000.
2,10,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल,
होईल, 10-5 होतात ना.
10-5 हजार कमी होईल. गाव आपलं
राणी सावरगाव, राणी सावरगाव,
रानसावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
गंगाखेड, जिल्हा परभणी.
बघा मित्रांनो, जोड कसली आहे, एक नंबर. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होतात 10-15 होतात काय.
सर्व कामाला चालू आहेत ना? आवताला बिवताला चालू आहेत, टिपणीला
सगळं सगळं सगळे कामाला टोटल.
बाहेर वगैरे पडत नाहीत गाडीला.
नाही नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 67 56 59 99 99.
97 67 56 59 59 99. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर फोन करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघा, एक नंबर बैलजोडी आहे, बघून घ्या.
आता हे बैल खोंड, गाव भाकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा जिल्हा लातूर.
बाकरवाडी. चाकूर. लातूर.
चांगली आहे की जोड?
नंबर एक आहे.
अंडेला आहेत का दोन्ही पण?
हा, अंडे.
मारत नाहीत का?
नाही.
कोण बी धरा. कामाला चालू आहेत?
हा, चला.
कसल्या बी कामाला?
कसले?
व्यापार आहे का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी.
हा.
शेंगांची आजच केलती का?
हा.
दाताला दोन्ही पण?
आदत. दोन्ही.
किंमत काय सांगाल यांची?
1,70,000.
1,70,000. सोडा की तर ह्यांना. बघा मित्रांनो, तुम्हाला जोड फिरवून दाखवला. एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे. बांडी देवणी जोड आहे मित्रांनो. कामाला पण चालू आहे, कामाची गॅरंटी. अंडीला आहेत अजून. आपण यांची किंमत वगैरे जाणून घेऊया आणि मोबाईल नंबर पण घेऊया मित्रांनो, बघून घ्या. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होते होते.
दाता दाखवा. हां, आदत आहे. मोबाईल नंबर सांगा.
87 67 97 05 78.
87 67 97 0578. हे मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही गोरी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची गोरी आहेत. मालकाचं नाव पण विचारून घेऊया. नाव काय तुमचं?
गडदे नामदेव.
गडदे नामदेव,
नामदेव राजेंद्र, भाकरवाडी,
भाकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होईल मित्रांनो. मित्रांनो, ही जोड बघून घ्या कसली आहे, एक नंबर क्वालिटीची. यांचं नाव काय तुमचं? गजानन गजानन पोले हे यांचं नाव आहे. हे व्यापारी आहेत मित्रांनो, बघून घ्या. गाव आपलं?
पोलीसवाडी लोहा.
तालुका जिल्हा.
तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
बघा मित्रांनो, कसली जोड आहे, एक नंबर क्वालिटीची. कामाची गॅरंटी फुल, मारत नाहीत ना?
फुल गॅरंटी, एकदम गरीब.
एकदम गरीब. दाताला चार चार, झुपून देणार कसल्या बी कामाला.
चार चार. हो. कसल्या कामाला.
किंमत काय सांगाल यांची?
3.5 लाख.
3.5 लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो हो.
नंबर सांगा तुमचा.
93 73 72 27 62.
93 73 72 57 27 62.
27 62.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या. या जरा पुढे घ्या, पलीकडे. हा माघारी. नंबर पण दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. काय सांगाल दादा यांची किंमत? 2.15. कामाची गॅरंटी फुल. गाव आपलं
आपलं वडगाव.
वडगाव. तालुका जिल्हा आपला तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, गाव कोणतं आहे? गाव वडगाव, तालुका
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड.
हा.
दाताला किती आहे ते?
4-4.
4-4. कामाची संपूर्ण गॅरंटी फुल.
हा, गॅरंटी, फुल गॅरंटी.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. होईल.
होईल.
आपला नंबर सांगा की.
हा, नंबर सांगा हो तुमचा. तुमचा सांगा. काय नाही, सांगा.
सांगा कोणाचा तरी सांगा.
सांगा तुमचा. माझा पाठ तुमचा सांगा काय हवी.
पाठ नाही नंबर.
हा.
ठीक आहे. हाळी बैल बाजारमध्ये बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आलेली आहेत, बघून घ्या. पण काय सांगता या जोडीची किंमत?
या जोडीची 2.30.
2.30,
3.30.
3.30.
हां.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. बघून घ्या मित्रांनो, कसली जोड आहे, एक नंबर क्वालिटीची. यांची दावण लांब पोस्टर आहे. तुम्हाला समधी जोड आहे आम्ही दाखवू व्हिडिओमध्ये. आमच्या शेवटपर्यंत तुम्ही राहा. यांचा नंबर पण घेऊ मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे ती, कंधार बैल जोडी. दाताला काय येते?
4-4.
4-4 दोन्ही पण.
हा.
दाखवा ना धरून दात.
या बघा.
दाखवा.
बरोबर या.
बघा मित्रांनो, दात बघून घ्या.
बघा.
4-4 आहेत दाताला. हो का, हे पण 4 दात आहे ना.
हा, ते 4.
कामाची फुल गॅरंटी.
Guarantee full.
मारायची कामाची फुल गॅरंटी, झुपून देणार.
Full full guarantee.
ही जोडीचं काय सांगाल?
याची 3.31.
3.31. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
दाताला जोडलेले आहेत काही. कामाची गॅरंटी फुल. सोडून दाखवा आता जोडी.
हां.
जोड सोडा ना एक कोणती तरी सोडा.
ते सोडा तिकडेचे. सोडा.
तर बघा मित्रांनो, मालक आता जोड सोडून दाखवणार आहे ती, बघून घ्या.
धराव. वाईट सोडा म्हणजे.
बघून पळवा जरा.
ये रे.
यांची काय किंमत सांगितली तुम्ही?
याची 3.30.
3.30. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो बिलकुल.
गाव आपलं?
कातळा,
कातळा, तालुका जिल्हा?
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर सांगा तुमचं.
88066 99504
88066 996573 99504.
99504.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून ह्यांच्यापासून बैल जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल आहे त्यांच्यापाशी. यांची हे दावण आहे, बघून घ्या. तुम्हाला यांची दावण दाखवतो. नाव काय तुमचं?
रणजित कदम.
रणजित कदम व्यापारी.
हा.
रणजित कदम व्यापारी यांची ही दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल जोड्या यांच्यापाशी आलेले आहेत. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा नक्की. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे यांच्यापाशी खोंड आलेले आहेत, बघून घ्या. ही यांची दावण आहे संपूर्ण. हाळी बैल बाजार.